आवाज वाढवू काय? तहसीलदार होते, बरोबर. बादशाने त्यांची नेमणूक केली होती. हे पूर्ण एरिया आहे ना मंदिराचा आणि समोरचा गा तिथं दामाजी पंताचा आड आहे. त्या आडाचं पाणी पूर्वी बरीच लोक म्हणजे वापरलं जायचं, आंघोळीला म्हणा व प्यायला, सगळ्याच गोष्टींना इथलं दामाजी पंताच्या आडाचं पाणी वापरलं जायचं. आणि तळं होतं इथं गंगा जमुना म्हणून साठी दामाजी पंताचंच ते तळं. ते आता सगळं मुजवून आता दुकानं वगैरे झाले ती. आणि पूर्ण एरिया ना खाली कोठार आहे ह्याच्या, कारण मंगळवेढा सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये मंगळवेढा हे ज्वारीचं कोठार म्हणून ओळखलं जातं. कारण एकदा पेरली ना ज्वारी तर ते परत कोळपणं असू द्या खुरपणं ते एवढं केलं ना त्याच्यानंतर ती काढायला जायची, त्याला पाणी वगैरे अजिबात नाही. ती बिगर पाण्याचीच अशी पावसाच्या जीवावर आलेली ज्वारी असायची. मग ती ज्वारीची कोठार भरून ठेवायची ही बादशाह लोक. ज्वारी आमची सर्वांची, पण ते त्यांचं वर्चस्व राहायचं. जसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कसं की मुघल लोक लुटून घ्यायची शेती आपली, करायची कसायची आपण, पण ती लुटायची आपली, त्यांना कर म्हणून दिला जायचा. तसं वर्चस्व बादशाचं राहायचं. आणि ही कोठार पूर्ण भरलेली असायची, वरून दिसत नव्हती, छोटंसं दरवाजा असायचा, त्याच्यावर शिळा झाकलेल्या आणि त्यातून ती अजून सुद्धा पेव हा कोठार आता सध्या सुद्धा आहे ती. आणि घरोघर आमच्या गावात खेड्यांनी सुद्धा मोठ्या घरांनी ना अशी ज्वारीची पेव म्हणून असायची, त्याला दरवाजा राहायचा आणि ती ज्वारी ओतायची आत, पूर्ण बांधकाम केलेलं असायचं खोल्या टाईप, त्यात ती ओतायची. मग त्या कोठाराला राखणदार म्हणून दामाजी पंत होते. बादशाहनी त्यांची नेमणूक केलेली होती की बाबा ह्याला कोणी नेऊ नये म्हणून साठी. आणि मग दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर लोकांचं हाल व्हायला लागलं, खायला काय नाही. मग येतो हिताचा कळवळा आणि जीव तुटे तिळतिळा. या न्यायानं दामाजी पंतानं काय केलं, बादशाह काय करेल, मला फाशी देईल किंवा शिक्षा करेल, त्याच्यापेक्षा काय करणार, म्हणून साठी दामाजी पंताने ती ज्वारीची कोठार मोकळी करून दिली ह्या सर्व जनतेला. आणि मग त्यांची उपासमार थांबली. उपासमार व्हायला लागली होती ना दुष्काळामुळे, ती उपासमार थांबली. लोकांनी बादशाला समजलं की दामाजी पंतानं हे असं केलंय म्हणून साठी आपण ज्यांना राखाय ठेवलं होतं त्यांनीच खुलं करून दिलं म्हणून. मग त्यांनी तिथून माणसं पाठवली, आणा त्याला धरून म्हणून साठी. मग आणलं. बिदरचा बादशाह ना, बिदरला नेलं त्या दामाजी पंताला. तिथं आता त्यांना शिक्षा होणार की बाबा, कारण एवढी मोठी कोठार खोलून दिली ती म्हटल्यावर त्यांना दयामया नव्हतीच, बाकी कुठली शिक्षा नव्हती.
जाताना पंढरपूरला चंद्रभागेची आंघोळ करून पांडुरंगाचं दर्शन घेऊन मग ते पुढे गेले तिकडं.
कोण हा हा आणि मग त्यांना मृत्यूदंडच हा द्यायचा ठरला. पण आता भगवंताला कळवळा येणारच ना, त्यांनी कुणासाठी केले? दुसऱ्यासाठी केले, स्वतःसाठी नाही केले. म्हणून साठी मग पांडुरंगाने तिथं जाऊन मोहरा ओतल्या बादशाच्या समोर की तुमची झाला महार पंढरीनाथ, तुमची ज्वारी जी लुटली ना त्या ज्वारीची किंमत म्हणून मला पंढरीच्या पांडुरंगानं पाठवले, मी महार आहे आणि ही त्याच्या बदलात ह्या मोहरा घ्या म्हणून साठी ओतल्या तिथं ओतल्या.
तुमची रसिक
दामाजी पंताला काहीच माहिती नाही की बाबा हे काय झालं कसं. मग त्यांना सांगण्यात आलं की त्यांना फाशी देऊ नका, रद्द करा. का रद्द करा, फाशी का नाही द्यायची? तर ती तुमचा कुणीतरी विठू महार आलेला आहे आणि त्यांनी मोहरा ओतल्या, बाबा ह्याची किंमत मोजली, त्यामुळं तुम्हाला फाशी रद्द करण्यात आली. मग दामाजी पंतांनी ओळखलं विठू महार कोण येणार आहे माझ्यासाठी, पंढरीचा पांडुरंगच आहे, कारण त्यांची दृष्टी तशी होती ना ते संत. मग त्याच्यानंतर त्यांची महती वाढत गेली. बाबा म्हणतात ना जोपर्यंत आहे तोपर्यंत समजत नाही, काहीतरी चमत्कार करावा लागतो तेव्हा नमस्कार. जसं माऊलीने रेड्यामुखी वेद बोलवला आणि मग त्याच्यानंतर लोक चमत्कार म्हणजे नमस्कार करायला लागले माऊलीला. तसं दामाजी पंत त्याच्यानंतर समजले. आज सुद्धा अन्नदान होतं, आज सुद्धा इथं भरपूर हा पंगत असते बाहेरच्या लोकांना आणि लोक दान पण करतात बरं का इथं भरपूर.
दररोजच पंगत.
पण कसं झालंय आता ती ट्रस्ट, ते अध्यक्ष उपाध्यक्ष ह्या हा अशा गोष्टी होती.
ते जे अध्यक्ष हे त्यांनीच खाल्लं सर खातात आता. हे उत्पन्न खूप मोठं आहे,
पंढरपूरला आलेला एकही माणूस राहणार नाही इथं आल्याशिवाय. हे जर सगळं काढलं आणि फक्त दामाजी पंताचं म्हणून जरी केलं तरी सुद्धा इथलं म्हणजे एवढं छान तीर्थक्षेत्र होईल.
उत्पन्न पण आहे त्यांचं.
परंतु करत नाही ती लोक. काय करायचे, त्यांची जशी बुद्धी तशी. आणि कान्होपात्रा ही संत सुद्धा आमच्यातली मंगळवेढ्यातलीच होऊन गेली. कान्होपात्रा एका नर्तिकेची मुलगी, म्हणजे ती नृत्य म्हणा गायन म्हणा इतरांना. आता त्यावेळी राजे रजवाडे लोक बादशाह हे ते त्यांची करमणूक करण्यासाठी, कारण त्यांचा व्यवसायच तो होता पोट भरण्यासाठी. आणि कान्होपात्राला सुद्धा माहित नव्हतं की बाबा आपल्याला नेमकं काय करायचं आहे. मग आईला वाटत असतं आपल्या लेकराने आपला उद्योग चालवावा, या न्यायाने कान्होपात्राला दररोज घेऊन यायची. आणि मग कान्होपात्रा होती सुंदर, तिचं पाणी पिलं तरी असं दिसत होतं, एवढी शुभ्र पांढरी होती आणि सुंदर पण होती. आणि मग कुणी म्हणाल ना आता हाच व्यवसाय करायचा हिला. मग असाच एक माणूस म्हणजे यायचा ना कान्होपात्राच्या लोभापायी, तर तिला त्याचा वडील आला एके दिवशी आणि कान्होपात्राला बोलला, ह्याची लेकरं घरात आहे, ती ह्याची बायको घरात आहे, हा तुझ्या नादी लागून इतका इथं येतोय दररोज म्हणून ह्याचं म्हणजे हे पाप कोणाच्या माती, ह्याचं नुकसान होतंय, ह्याचं काय म्हणून कान्होपात्राला बोलला. तो बोलल्यावर मग तिला काय माहित होतं हा कशासाठी येतोय किंवा काय येतोय इथं. आता मंदिरात म्हणल्यानंतर किंवा कुठं आईसोबत गेलेली मुलगी, तिला काय समज आहे त्यावेळी एवढा. आणि मग त्या दिवशी तिला कळलं की आपल्यामुळं कोणाचं तरी नुकसान होतंय आणि आप आपल्या मातीत पाप लागतं तर आपल्याला हे करायचं नाही. आई करते उदरनिर्वाहासाठी, पण आपण ही गोष्ट करायची नाही. त्यावेळी कर्नाटकातून कार्तिकी वारीत ती दिंडी आलेली होती आणि ती दिंडी आलेली असताना तिला लक्षात आलं आपण भगवंताच्या भजनात रमायचं. तिला गायन पण जमत होतं ना, कारण रतिकेचीच मुलगी होती ती, गायन नाच हे सगळं जमत होतं तिला. आणि मग तिनं संध्याकाळी दिंडी इथं राहिली, राहिल्याबरोबर त्यातल्या वयस्कर माणसाला एका विचारलं, मी तुमच्यासोबत येऊ शकते का? की बाबा तुम्ही कुठं चाललाय? तर पंढरपूरला असं असं पांडुरंगाला वारीला चाललंय, तर मी तुमच्याबरोबर येऊ शकते का? नाही यायला काय झालं बाई, तुझ्या आईला विचार आणि चल आमच्या बरोबर. त्यावेळी तिनं मग आईला सांगितलं, आई तू जी करते ना ती मी कधीच करणार नाही आणि मला ते करायचंही नाही. मग आईला कुठलंही वाटत असतं लेकराचं हित व्हावं, तर मी ह्या दिंडीत आता पांडुरंगाला भेटायला जाणार आहे म्हणून सांगितलं. आणि ती मग तू कुणाला सांगू नको, आईला पण काळजी आहे ना, आईनं कुणाला न सांगता तू जा पण सुखरूप राहा. मग त्या दिंडीत तिनं भजन म्हणत करत अशी गेली पंढरपुरापर्यंत. पण हे समजलं ना आता मुलगी ही ना नृत्य गायन करायला इथं तिची बरोबर, तिचं श्यामबाला काय तर नाव, श्यामा नंदीची मुलगी होती ती.
श्याम श्याम
आणि मग ती हिच्या बरोबर येईना म्हणल्यावर गेली कुठं नाही. मग ते समजलं बादशाला. बादशानं माणसं पाठवली पंढरपूरला. पाठवल्यावर मग तिथं कान्होपात्राच्या लक्षात आलं की आपल्याला पकडायला ही लोक आलेली. मग तिनं वेळ मागून घेतला, ठीक आहे मी येईन तुमच्याबरोबर उद्या, पण मला आजचा दिवस द्या. मग ती पांडुरंगाच्या चरणाशी लीन झाली. माऊली महावैष्णव ज्ञानोबरायाचा अनुग्रह तिला कान्होपात्राला. आणि म्हणली मला कुठंच जागा नको, हरणीचे पाड असे व्याघ्रे धरलेले आहे तैसे झाले माझ्या जीवा. तर तिनं ती विनवणी केली भगवंताची, म्हणून त्यांनी तिला कवेत घेतलं. तिथंच तिनं प्राण सोडला. आणि ती कान्होपात्राचं झाड विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आहे ती कान्होपात्रा.
चलतीचा वृक्ष
मग एका वेशीची मुलगी भक्ती करून धन्य झाली आणि पांडुरंगानं तिला आपल्या जवळ जागा दिली.
मंदिरात जागा दिली.
मग ती म्हणून तर म्हणतात ना उच नीच उच नीच काही नाही भगवंत, तिष्ठे भावभक्ती दे.
चोखोबा
याला दामाजी पंताची तर माहिती भरपूर आहे बाबा, पण आता आम्ही काय तेवढा मी काय अभ्यास केला.
चोखम्या चोखाम्या.
चोखा मेळा तर कर भूमी आहे चोखोबाची कर्मभूमी
चोखोबा इथंच इथे समाधी आहे इथंच, ती काही इथेच आहे. दहा मिनिट पाचच मिनिटावर रस्त्याला.
रस्त्याला
जातो जातो.
हा छोट आपलं
आणि कर्मभूमी चोखोबाची. वेस बांधायच्या निमित्तानं चोखोबा इथं आलेले आणि हा गड असतो त्या.
गावकोस गावाला जे कडं असणार. हा
आणि मग त्यावेळी ती भिंत ढासळली. ढासळल्याबरोबर त्याच्या खाली बरेच मजूर लोक गेले आणि त्यामध्ये चोखोबा पण गेले. मग ते नामदेवरायाला त्यांनी पाठवलं की बाबा, मग नामदेवरायाला वाटलं आता एवढी सगळी गेले की त्यातले नेमके चोखोबाची हाडं कुठली ओळखायची, मी चोखोबा कुठले ओळखणार. तर ती भगवंतानं सांगितले ज्यांची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हणते ना ती घेऊन ये, कारण ती चोखोबाची. आणि मग त्या चोखोबाला समोर जागा दिली. कारण आपण असं भेदभाव म्हणतो ना बाबा, म्हणून साठी ती नामदेवरायाला नामदेव पाहिले. पुन्हा चोखोबाला आपल्या जवळ अगोदर दर्शन चोखोबाचं आणि नंतर पांडुरंगाचं.
पाहिलं ना आता तुम्ही चोखोबांची समाधी तिथे
हे कसं काय भेद एवढा यांच्यामध्ये?
आपल्या हा आपल्यामध्ये असतो म्हणून साठी त्यांनी ते असं केलं ना. आणि ती चोखोबाची समाधी तिथं ती हाडं आणून त्या सगळ्यांना कथा माहितच आहे की बाबा ते वाचलेल्याच आहे, पण करू समाधी कान्होपात्राचं मंदिर आहे छोटस गावात,
कान्होपात्राची समाधी इथं कुठे आहे ते?
लय छोट आहे बाबा
इथं पण
अच्छा, आणि चोखामेळ्याची समाधी
आपलं. चोखोबांची इथे रस्त्यातच आहे समाधी.
समाधी रस्त्यात आहे,
कानपत्राकडे गाडी जाणार नाही.
नाही ना, चोखामेळ्याच्या इथे जाऊ शकतो.
नाही जात गाडी. हा मग कान्होपात्राची मूर्ती इथं पण बसवलेली आहे ना,
हा
हा.
छोटीशी छोटी छोटी मंदिर आहे ना यामध्ये कान्होपात्राची आहे. पण थोर संत होऊन गेले मंगळवेढ्यामध्ये.
आणि एवढे मोठे इथे आमदार मोठे एवढे किती वर्ष इथे राज्य केलं, पण चोखोबांना पण नाही हलवलं, रस्त्यातच उगा आपलं छोटस आहे. आणि हे पण उगा आत्ता झाला विकास, हे आता दोन वर्ष झाले चालू आहे दामाजींचं पण
हा हा दामाजी ते पूर्ण खाली गेलं होतं ना, म्हणून हे उचलून घेण्यासाठी मंडप होता एवढासा बाबा, उचलून घेण्यासाठी केले.
उचलून घेण्यासाठी केलं.
काय सांगायचं, नाना मते नाना पंते बाबा, विचार कोणाचं कसं, कोण कशासाठी परमार्थ करते, कोण कशासाठी करते, आपण काय करणार त्याला, जसं असेल तसं.
संतांचे ते आता लेकरांना
पण आपल्या संतांची महती आपल्याला समजते ना, आपण त्याला समजून घ्यायचं आणि त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करायचा, एवढंच करू शकतो आपण, काय करू शकत नाही. दुसऱ्याचा हातही धरू शकत नाही, तोंडही धरू शकत नाही, त्यांच्या पुढं काही करू शकत नाही. फक्त आपल्याला माहिती आहे ना हे आपले किती थोर आहे किती आपल्या हृदयामध्ये सरोवर आहे.
फक्त हे ज्ञान सगळ्यांना मिळावं एवढी तळमळ वाटते. जे सेवेतो हरसन वाटते पाणी का, फक्त वाटते तळमळ खूप, पण कोणाला असं त्याची गरज नाही वाटत इतरांना.
त्यांची जडणघडणच तशी झालेली असते, ते काय करणार सांग.
हा दररोज इथे पूजा पुराणे दररोज असतात, सगळं चालतं.
हा
पण आपले तरी एवढं भाग्य आमचं की आम्हाला इथे येताना वाटत होतं दोन हजार सोळाला की आता आपलं विद्यापीठ सुटल्यानंतर आपलं कसं, पण बाबांनी या अगोदरच तयार करून इथे होते, त्यामुळे म्हणजे सत्संग होतो,
हा साधक सगळी चांगली येते, सगळी
साधक आहे.
छान असं आप्पांच्या आणखी बरेच लोक असे म्हणजे शिरबाई, दहिवडी, धायटी इकडं ना कार्यक्रम सारखं पुण्यतिथीच्या निमित्तानं कीर्तन म्हणा काय असेल, कुणी दीड दिवसाचा वैष्णव मेळावा करतं, कोणी एक दिवसाचा करतं.
सारखे कार्यक्रम असतात एकदम नेहमी झाले की
असं आणि बाबा करू नका काही, संत संग धरा या न्यायानं गाना.
धनराज बाबा हे नेहमी येतात.
हे सत्संग नसेल ना तर मग माणूस बाहेर पडतो. त्यामुळं आम्ही सारखं म्हणजे संपर्कात राहतो एकमेकांच्या. आणि कुठं का कार्यक्रम कुणाचा का असेना बाबांचा आहे, एवढं लक्षात ठेवतो. ते कीर्तन कुणाचं, कुणी ठेवलंय, सप्ताह कुणाचा, कार्यक्रम कुणाचा, हे काय आम्ही आम्हाला आपण शिकवलंच नाही. कुरुलला पण जाधव महाराज किती वेळा मेळावा करायचं, मग ज्याला जमल त्याला आम्ही बसनं तर बसनं जायचो, कसं पण जायचो आणि ते कार्यक्रम अटेंड करून यायचा. अहो कधी लहान मुलाच्या तोंडातून सुद्धा काय शब्द असं निघतात की आपली जाग जाते, पण ते आपण समजून घेतलं पाहिजे की असं बोलते ती लेकरं, बरं ते बोलवणारा भगवंतच आहे. हा मग एखाद्यानं आपली म्हणजे जाग्यावर येतो ना आपण. या प्रपंचामध्ये कसं डाऊन होती बॅटरी बाबा, काजळी चढते मग.
सारखे डाऊन, लय डाऊन होते, सारखं बॅटरी चालू असतं, सारखं ते चालू असतं, डाऊन.
हा हा मग ते करण्यासाठी असं करंट द्यावंच लागतं ना, चार्जिंग करावंच लागतं. असं नाही की बाबा आता जरी असलं ठाईचं बसून कराय करतो का आपण, ठाईचं बसून एक चित्त म्हणायसाठी आहे फक्त, आपल्याला काही कुठं जायचं नाही यायचं नाही. आणि आपल्याला बाबांनी सांगितलं ठाईचं बसून करायचं, मग किती वेळ बसून आपलं एक चित्त होतं, होत नाही. मग आपण संपर्कात राहिलो तरच करतो. परमार्थ फार सोपा आहे बघा, सोपा करून सांगितलं आपल्या खा सांगावा साधू संतांनी. पण बुवा लोकांनी फक्त सत्कर्म सांगावं आणि अवघडच सांगावं, हे दान करा आणि ते दान करा. इथं दोन वेळा प्रवचन दिलं बाबा मला दामाजी पंताच्या मंदिरामध्ये. आणि परत लोक म्हणायला लागली महिलांना प्रवचन कसं काय दिलं तुम्ही. मी म्हटलं बाबा अगोदर सांगायचं होतं, मग मी बोलले असते ना आता आदिनाथ उमा बीज प्रगटली मच्छिंद्राला आलेले सहज स्थिती. कुणाला सांगितलं? भगवान शंकराने सांगितलं ना. आणि बरं कुणाचं रोज खाता तुम्ही, कुणाच पाया पडून पैसे कुणाचं घेता तुम्ही? महिलांचं नाही घेत. दररोज भाकरी कुणाच्या हातचं खाता, कोटी कुणाच्या जन्म का गोरक्षनाथासारखं उघडल्यात आला का नाही ना. मग महिलाचा दोष करायचा, महिला आणि पुरुष वेगळे काय करताय, असला कसला संप्रदाय. मग तुमचं जर द्वैत जात नसेल तर मग काय इतरांचं कसं घालवणार? मग रोज किती जर पोथ्या वाचून तुम्ही द्वैतच सांगत असला तर का उपयोग?
तेच सांगतात.
द्वैतच सांगायचं दररोज. दान करा, धोंडा महिना आला पंढरपूरला जावा, इतर महिन्यात कुठे जातो? आपल्यापाशीच देव आहे, ही बात गोष्टच नाही.
कोणाला
हा जरी दामाजी पंताच्या मंदिरात असलं, दामाजी पंताने एवढं केलं हे फक्त सांगायसाठी, ते करायचं संतांनी किंवा दामाजी पंतांनी, आम्ही चोऱ्याच करायची. आम्ही हेच करायचं, त्याचं कसं मिळालं आणि त्याचं कसं मिळालं हेच आम्ही करायचं. आणि काय मागच्याची भांडणच लागते की पुन्हा काय होतंय हे बी कळत नाही. सांगताना कीर्तनात सांगायचं धन मिळवून कोट्यान कोटी सवे नाही रे लंगोट, आणि पहिलं रेट पुन्हा ते असं इथं. आणि मग आम्ही त्याला चांगलं म्हणतो ना. आपल्या संप्रदायाचं कीर्तन वंदन जायचं देवीच्या टायमाला मी म्हटलं होतं आम्ही एक दिवसाचा खर्च ब- करतो सगळा देवीचा, त्या जी काय असेल ते तुमचं ते कीर्तनकाराचा पण आमचा कीर्तनकार एक तरी निदान ठेवा, काय चार दोन महिलांना तू पिटली तर पिटली म्हणून. त्यांनी नाही चाळीस हजार देऊन दुसरा महाराज आला, त्यांना बघायला पण बोलवलं. ते म्हणलं नाही तुमच्यात सगळं तत्वज्ञान असतं, आम्हाला हसवायचं कीर्तन पाहिजे. कशाचं पाहिजे? हसवायचं पाहिजे कीर्तन, तसं नाही तुमच्यात. अरे बाबा देवीचा कार्यक्रम आहे, महिलाचं कीर्तन असावं एवढं पण आम्हाला वाटलं नाही. आणि कार्यक्रम देवाचाच चालू, देव देव चालू. मग हे नाही ठेवलं. मग तेव्हापासून त्यांनी वर्गणी मागायची बंद केली. नाही म्हणलं आम्ही आमचं कार्यक्रम एक तरी ठेवा. तुमची टीप टीप आहे तर ना आमची तर थोडी चार्जिंग झाली असती ना तुमचे काय तर म्हणून साठी म्हणत होतो. बस पुंडलिका वरद्या.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. की जय.